स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील जबरी चोरी प्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य भस्मे यांच्याकडून दोन टू व्हीलर व चार सिलेंडर असा 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल शहापूर पोलिसांनी जप्त केला आहे. या आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातील शहापूर ते सांगली नाका रस्त्यावर संदेश पाटील काही कामानिमित्त जात होते. यावेळी रस्त्यात त्यांना अडवून आदित्य भस्मे यांनी संदेश पाटील यांच्याकडे लिफ्ट मागितली. आदित्य भस्मे यांनी थोड्या अंतरावर पुढे गेल्यानंतर त्यांच्याकडील ज्युपिटर गाडी व त्यांच्या खिशातील 1200 रुपये काढून घेतले. याची तक्रार संदेश पाटील यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली होती. शहापूर पोलिसांनी आदित्य भस्मे याला ताब्यात घेऊन त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दोन गाड्या, चार सिलेंडर चोरी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून दोन गाड्या, चार सिलेंडर पोलिसांनी जप्त केले आहेत. आदित्य भस्मे याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आदित्य भस्मे याच्यावर अन्य पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shrikrishna Darekar, Avinash Mungse, Satish Kamble, Rohit Dawale, Arjun Fatle, Ayub Gadkari, Shashikant Dhone, Kamalakar Dhole आदींनी ही कारवाई केली.